रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, सकाळ वृत्तपत्र समूहाने एक सर्वे केला आणि त्या सर्वेमध्ये महाविकास आघाडीसाठी पॉझिटिव्ह वातावरण या महाराष्ट्रामध्ये दाखवण्यात आलेलं आहे. परंतु मित्रांनो, हा सर्वे एका मर्यादित वर्गापुरता करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये फक्त 34,000 लोकांचं सर्वेक्षण किंवा त्यांची मते जाणून घेण्यात आलेली आहेत. महाराष्ट्र राज्याची लोकसंख्या पाहता हा सर्वे एकदम अत्यंत मर्यादित असा आहे. प्रत्यक्ष जर जनभावना लक्षात घेतली, प्रत्यक्ष लोकांचं मत हे जाणून घेण्यात आलेलं नाही आणि त्यामुळे आपण पाहिलेलं आहे की मोठमोठाले सर्वे प्रत्यक्ष निकालामध्ये फेल गेलेले आहेत. सध्या मित्रांनो, महाविकास आघाडीसाठी राज्यामध्ये पॉझिटिव्ह वातावरण आहे याबद्दल तरी माझ्या मनामध्ये शंका नाही किंवा कोणाच्याही मनामध्ये शंका नाही. परंतु मित्रांनो, एवढं सोपं सुद्धा नाही, कारण समोर bhartiya janta party साम दाम दंड भेद या सर्व नीतींचा वापर करून मैदानामध्ये आहे. भारतीय जनता पार्टीकडे सगळी साधनं आहेत. अशा साधनांचा वापर करून, डिव्हाइड अँड रूलचा वापर करून भारतीय जनता पार्टीला सत्तेमध्ये कसं यायचं हे भारतीय जनता पार्टीला अगदी चांगल्या पद्धतीने माहीत आहे. आणि त्यामुळेच मित्रांनो, महाविकास आघाडीला जर सत्तेमध्ये यायचं असेल, जर या महायुतीला रोखायचं असेल, भारतीय जनता पार्टीला जर रोखायचं असेल तर वंचित बहुजन आघाडीशिवाय पर्याय नाही. आता ही गोष्ट महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक मतदाराला माहीत झालेली आहे. त्यामुळे मित्रांनो, कोणालाही महाराष्ट्रामध्ये विचारा, प्रत्येकाचं एकच म्हणणं आहे की जर वंचित बहुजन आघाडीला जर सोबत घेतलं नाही तर महाविकास आघाडीचा सुफडा साफ होणार आहे. परंतु ही सुद्धा गोष्ट तितकीच खरी आहे, वंचित बहुजन आघाडीला सुद्धा स्वतंत्र लढल्यानंतर ही निवडणूक सोपी जाणार नाही. दोघांनी एकत्र येण्यामध्ये दोघांचाही फायदा आहे. मग अशामध्ये माझं वैयक्तिक मत नसून अनेक वंचित बहुजन आघाडींच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की वंचित बहुजन आघाडीला किमान 8 ते 12 जागा मिळायला हव्यात आणि त्यामध्ये मी अशा 8 जागा काढल्या ज्यावर वंचित बहुजन आघाडी निवडून येऊ शकते आणि त्या 8 जागा महाविकास आघाडीने जर वंचित बहुजन आघाडीला सोडल्या तर महाविकास आघाडीचं 0% नुकसान होणार आहे, कारण जवळपास त्या 8 जाग्यावर mahavikas aaghadi निवडून येणार नाही. अशा परिस्थितीमध्ये दोघांचाही फायदा होईल आणि एक चांगला समझोता या महाराष्ट्राला भेटेल. मित्रांनो, अर्थातच पहिली जागा आपल्या सर्वांना माहीत आहे अकोल्याची. अकोला मतदारसंघ हा वंचित बहुजन आघाडीचा गड आहे. वंचित बहुजन आघाडीची सर्वात जास्त ताकद ही अकोल्यामध्ये आहे. भारतीय जनता पार्टीने अकोला मतदारसंघामध्ये कसलाही विकास केलेला नाही. vanchit bahujan aghadi आणि mahavikas aaghadi जर एकत्र आली तर अकोल्याची जागा vanchit bahujan aghadi अगदी सहज निवडून आणू शकते.
तरीसुद्धा मित्रांनो, मला असं वाटतं की माननीय Prakash ambedkar साहेबांनी त्या जागेवर दुसरा उमेदवार द्यावा आणि त्यांच्यासाठी एक स्पेशल जागा मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीसाठी दुसरी अत्यंत महत्त्वाची जागा आहे अमरावतीची. मित्रांनो, अमरावतीच्या या जागेवर महाविकास आघाडीला निवडून येणं जवळपास अशक्य आहे आणि अशा वातावरणामध्ये वंचित बहुजन आघाडीचं तिथं प्रचंड काम आहे आणि महाविकास आघाडीची जी काही ताकद आहे आणि वंचित बहुजन आघाडीची ताकद ही जर एकत्र आली तर वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार अमरावतीमधून अगदी सहज निवडून येऊ शकतो. आता मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीसाठी सोडण्यासाठी जी तिसरी जागा आहे त्यासाठी मी दोन पर्याय देणार आहे. या दोन पैकी कोणती तरी एक जागा वंचित बहुजन आघाडीला मिळायला हवी. एकतर शिर्डी लोकसभा मतदारसंघ किंवा लातूर लोकसभा मतदारसंघ. त्यातली त्यात लातूर सर्वात महत्त्वाचा राहील, कारण लातूरमध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येणार नाही. अशामध्ये वंचित बहुजन आघाडीला लातूरची जागा सोडायला काहीही हरकत नाही आणि लातूरची जागा वंचित बहुजन आघाडी निवडून आणू शकते. मित्रांनो, लातूर नंतर अर्थातच सोलापूर जागा वंचित बहुजन आघाडीला तर 100% सोडलीच पाहिजे, कारण वंचित बहुजन आघाडीने ज्या पद्धतीचं मताधिक्य त्या मतदारसंघामध्ये घेतलेलं आहे आणि त्यामध्ये महाविकास आघाडीची ताकद जर कंबाईन जर केली तर वंचित बहुजन आघाडीची ती जागा अगदी सहज निवडून येऊ शकते. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीसाठी जी पाचवी जागा आहे ती रामटेक मतदारसंघ नाही तर नागपूर मतदारसंघ. नागपूर मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीला तिकीट द्यायला काहीही हरकत नाही, यावर कोणीही बोलत नाही. एकतर नागपूरमध्ये वंचित बहुजन आघाडीचं अत्यंत काम चांगलं सुद्धा आहे आणि तो मतदारसंघ mahavikas aaghadi निवडून येणार नाही, अशामध्ये ती जागा वंचित बहुजन आघाडीला द्यायला काहीही हरकत नाही. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीसाठी जी सहावी जागा आहे ती अर्थातच छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये वंचित बहुजन आघाडी उमेदवार निवडून आणू शकते हे सर्व महाराष्ट्राने पाहिलेलं आहे आणि यावेळेस सुद्धा डबल ती प्रक्रिया 100% पार पाडणार आहे. त्यामुळे मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीसाठी ती जागा महाविकास आघाडीने सोडावी आणि वंचित बहुजन आघाडीने तेथे मुस्लिम उमेदवार द्यावा. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीसाठी सातवी जागा ही मुंबईमधील हवी. मुंबईमधील कोणतीही एक जागा वंचित बहुजन आघाडीला देण्यात यावी, कारण मुंबईमध्ये वंचित बहुजन आघाडीचं खूप मोठं काम आहे आणि त्या कामाला कुठंतरी बळकटी भेटावी. त्यामुळे मुंबईमधील एक मतदारसंघ वंचित बहुजन आघाडीला सोडण्यात यावा. अशा प्रकारे वंचित बहुजन आघाडीच्या या 7 जागा झाल्या आणि आठवी जागा ही एक अशी जागा आहे ही जागा जर माननीय Prakash ambedkar साहेबांना जर सोडली तर माननीय Prakash ambedkar साहेब अगदी लाखोंच्या मताने निवडून येणारच. आणि मित्रांनो, ही 8वी जागा आहे बीड मतदारसंघ. बीड मतदारसंघामध्ये मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष माननीय Prakash ambedkar साहेबांना निवेदन देऊन सांगितलेलं आहे की तुम्ही बीडमधून उभे राहा, निवडून आणण्याची आमची जिम्मेदारी. मित्रांनो, बीडचं गणित खूप वेगळं आहे, तुम्हाला ते इतक्या लवकर समजणार नाही, परंतु एवढी मात्र खात्री देतो 100% जर मनोज जरांगे पाटलांनी जर वेगळा सेपरेट उमेदवार जर नाही उभा केला आणि केवळ mahavikas aaghadi आणि महायुती यांच्यामध्ये जर फाईट झाली तर वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा माननीय Prakash ambedkar साहेब बीडमधून लाखोंच्या मताने निवडून येणारच. मित्रांनो, या बीड मतदारसंघाचं गणित मी एका व्हिडिओमध्ये अगोदरच मांडलेलं आहे, सर्वांनी तो व्हिडिओ पाहू शकता. मित्रांनो, हे 8 मतदारसंघ जर वंचित बहुजन आघाडीला जर मिळाले तर युती होईल आणि वंचित बहुजन आघाडीचे 6 ते 8 खासदार निवडून येतील आणि महाविकास आघाडीचे सुद्धा 30 पेक्षा जास्त खासदार निवडून येतील. म्हणजे दोघांच्याही फायद्याची ही युती आहे. मित्रांनो, आपलं सर्वांचं यावरचं मत नक्की कळवा. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.